नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा प्रचंड वाढण्याची शक्यता या ठिकाणी झाली आहे निर्माण. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता 100% झाली आहे निर्माण. पण इथं प्रश्न उद्भवला आहे की अशी कोणती परिस्थिती निर्माण झाली की ज्याच्यामुळे अचानक देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण झाली आणि ही शक्यता निर्माण झाल्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे कांद्याचा बाजारभाव कधी आणि किती वाढणार आणि या तेजीमध्ये मग आपण सर्वांनी अखेर कांदा विक्री ही कधी करायची की ज्याच्यामुळे जास्त नाही पण थोडाफार तरी या ठिकाणी सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा म्हणजे तुमचा आणि आमचा होऊ शकेल या ठिकाणी फायदा. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी जरूर व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवं. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पण देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता ही का निर्माण झाली आहे?
आणि ही प्रचंड तेजी अखेर कधीपर्यंत येईल आणि या प्रचंड तेजीमध्ये अखेर भविष्यात कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचेल आणि या तेजीमध्ये अखेर कोणत्या दरावर कांदा विक्री केल्याने आपल्यासारख्या कास्तकार बांधवांचा होऊ शकतो फायदा. चला तर मग या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात आता अचूक उत्तरे. जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कांद्याची दर पातळी ही आपल्या सर्वांना या ठिकाणी 1400 ते 1500 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास दिसत आहे. जर इथून पुढचा विचार केला तर भविष्यामध्ये नेपाळला कांदा विक्री ही या ठिकाणी वाढणार आहे. बांगलादेशला कांदा विक्री ही आपल्याला ऑक्टोबर महिन्यात प्रचंड वाढताना दिसणार आहे आणि देशात सुद्धा सण आणि उत्सवांमुळे ऑक्टोबर महिन्यात कांद्याची मागणी प्रचंड वाढणार आहे. ही या ठिकाणी मागणी वाढण्याची कारणे. पण दुसरीकडे जर आपण बघितलं तर ऑक्टोबर महिन्यात कांद्याचा जो शिल्लक साठा आहे, जो उन्हाळी कांदा आहे तो 100% संपणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की सततच्या पावसामुळे खरीप हंगामातील कांद्याचं 50% जास्त नुकसान या ठिकाणी झालंय आणि येत्या काही दिवसात आणखीन पाऊस कोसळण्याची शक्यता देखील वर्तविल्या जात आहे. यामुळे नक्की आपल्याला खरीप हंगामातील कांदा हाती किती लागतो हा सुद्धा महत्त्वाचा व अडचणीचा प्रश्न आहे आणि या सर्व कारकांमुळे आपल्याला कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता निर्माण होताना दिसत आहे. आता अशा परिस्थितीमध्ये मग आपण कांदा विक्रीचं नियोजन कसं करावं, तर लक्षात घ्या, याच्यामुळं कांद्याचा जो बाजारभाव आहे तो ऑक्टोबर महिन्यात 2000 पार जाण्यासाठी अति अनुकूल परिस्थिती निर्माण होत आहे आणि हीच भाव पातळी सध्या तरी लक्षात ठेवा. जसा बाजारभाव 1700-1800च्या आसपास जाईल तिथं आपण सर्वांनी आपल्यापाशी असणारा थोडा बहुत कांदा विकून टाकावा. 2000चा भाव मिळाला की तिथं आणखीन कांदा विकावा, म्हणजे प्रत्येक तेजीत कांदा विक्री करायला पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्याकडे जो त्या ठिकाणी डॅमेज कांदा आहे, 2 किंवा 3 नंबरचा कांदा आहे, म्हणजे जो चोपडा पडला, ज्याला कोंब आले, जोड आहे, तर हा सगळा कांदा सध्या विक्री करून टाका, कारण याला खूप जास्त भाव भविष्यात देखील मिळेल अशी शक्यता नाही. तर ही होती तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. याबद्दल तुमचं काय आहे मत कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. जर व्हिडिओमधील माहिती आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला जर आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.